नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे नऊ मार्च दोन हजार पंचवीस आणि आज आपण कापूस बाजारभावाबद्दल अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, अंदाज पाहताना आपल्याला बऱ्याच गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात. कारण पहिली गोष्ट, जो काही अंदाज तुम्हाला दिला जातो हा ऑफिशियल वेबसाईटवर अवेलेबल असतो. मग आता बाजारभाव का व्यवस्थित मिळत नाहीत किंवा स्थानिक बाजारपेठेमधले जे भाव आहेत हे आपल्याला का समजत नाहीत? तर लक्षात घ्या, आपल्याला स्थानिक बाजारपेठेमध्ये आणि सी ए आयच्या रेटमध्ये हा महाराष्ट्रामध्ये खूप मोठी तफावत असते आणि तो रेट सारखा कधीही राहत नाही. त्यामुळं मी तुम्हाला सांगताना एक रेंज सांगत असतो आणि त्या रेंजमध्ये कापूस बाजारभाव हा असतो. आता प्रत्येक ठिकाणी वेगळा आहे, जसं की अहिल्यानगरमध्ये दर वेगळा आहे, तोच छत्रपती संभाजीनगर आल्यामध्ये आल्याकडं शंभर दोनशे रुपये फरक पडतो. तोच अकोल्याकडे जर गेलं तर साधारणतः तीनशे ते चारशे पाचशे रुपयापर्यंत फरक पडतो. म्हणजे प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक भागामध्ये दर जे आहेत तर हे वेगळे आहेत. त्यामुळे मी तुम्हाला रेंज सांगणार आहे, त्यामुळं काळजी नसावी. परंतु एक अचूक स्थानिक बाजारपेठेचा अंदाज लवकर लागत नाही, कारण त्याच्यासाठी नेटवर्क आपल्याला तेवढं नाही आहे. तर मी तुम्हाला जो बाजारभाव सांगत असतो हा सी ए आयचा ऑफिशियल रेटनुसार सांगत असतो आणि तुम्ही जे बाजारभाव पाहता तर हे गठनचे रेट आहे मुळात. आता हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे की हे गठनचे रेट आहेत, कारण बऱ्याच लोकांना माहिती नसतं, त्यांना असं वाटतं की हे कापसाचे रेट आहेत. नाही, हे गठनचे रेट आहेत आणि या गठनच्या रेटवरच आपला कापूस रेट ठरतो. त्यामुळं नेहमी लक्षात घेत चला आणि ऐकत चला की रेट काय रेंजनुसार असू शकतात. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, एकोणतीस एम एम मध्ये आजचा जो दर, दर असणार आहे हा बावन्न हजार पाचशे रुपये हा गठनचा रेट आहे. गठन म्हणजे एकशे सत्तर किलोची गाठ आणि ते एकशे सत्तर किलोचा रेट हा असतो आणि त्याच्यानुसार मग आपले स्थानिक बाजारपेठ ठरतात. तर सर्वसाधारण बावन्न हजार पाचशे रुपये जर दर असेल तर आपल्याला कमीत कमी सहा हजार सहाशे रुपये स्थानिक बाजारपेठेमध्ये दर पाहायला मिळेल. त्यासोबत सहा हजार सहाशे पासून सात हजार शंभर पर्यंत, सात हजार शंभर कुठं तर अकोला, यवतमाळ किंवा अकोला जवळचे जे काही जिल्हे आहेत त्या ठिकाणी. तर आता सात शंभर इथं कसा आणि स्थानिक बाजारपेठेमधला सहा हजार सहाशे कसा, तर हा आहे सी ए आयचा ऑफिशियल रेट जो असतो. आता सी ए आयचा बावन्न हजार पाचशे रुपये रेट आहे, तर या रेटनुसार जो दर होतो तर तो सात हजार शंभर होतो. आणि इथं मोठमोठे व्यापारी असतात घेणारे, त्यामुळं इथं सात हजार शंभर दिला जातो, कारण त्यांना कुठं जरी कापूस घेतला तरी या दरापर्यंत ते घेऊ शकतात. मग त्यांच्या गरजेनुसार किंवा ज्यांना जेवढी रिक्वायरमेंट आहे किंवा त्यांना गरज जास्त असते त्यामुळं ते सी ए आयचा रेट देतात. परंतु स्थानिक बाजारपेठेमध्ये आपले छोटे छोटे व्यापारी असतात आणि हे छोटे छोटे व्यापाऱ्यांचा आणि सी ए आयचं काही घेणं देणं नसतं, त्यांमध्ये शंभर दोनशे तीनशे रुपयापर्यंत मार्जिन राहतं, तर त्यामुळे ते इथं खरेदी करतात आणि परिणामी मग इथं रेट कमी होतो. आता इतर राज्यांमध्ये काय परिस्थिती आहे, तर इतर राज्यांमध्ये सुद्धा अतिशय चांगली परिस्थिती आहे. राजस्थानमध्ये बावन्न हजार नऊशे झालाय, मध्य प्रदेशमध्ये बावन्न हजार पाचशे झालाय, कर्नाटक तेलंगणामध्ये बावन्न हजार सातशे झालाय, ओडिसामध्ये बावन्न हजार सातशे आहे, गुजरातमध्ये त्रेपन्न हजार आहे आणि पंजाब आणि हरियाणामध्ये सुद्धा त्रेपन्न हजार आहे. म्हणजे जवळजवळ आपल्यापेक्षा चांगली परिस्थिती सगळीकडेच आहे.
तर आता येणारी जी परिस्थिती आहे, तर पुढच्या आठवड्यामध्ये एक चांगली तेजी निर्माण होण्याची शक्यता आहे. ही तेजी कधी सुरू होईल हे मी तुम्हाला नक्की सांगेल, परंतु तेजी येण्या अगोदर आपल्याला दोन ते तीन दिवस अंदाज घ्यावा लागतो. सर्वसाधारण मार्केटमध्ये जर तीन दिवस जर सलग तेजी असेल तर अशा वेळेस आपल्याला एक चांगल्या प्रमाणात तेजी पाहायला मिळते हे आपण समजू शकतो आणि अशा वेळेस आपण राहील आपल्याला कापूस जो आहे हा विक्री करू शकतो. परंतु लक्षात असू द्या, येणारी तेजी जी आहे हीच शेवटची एक तेजी असू शकते. त्यामुळं आपला कापूस विक्रीचा निर्णय या तेजीमध्ये घ्यावा. इथून पुढे जो मार्केट राहील तर हे सुद्धा फारसं काही खूप जास्त वाढणार नाही. त्यामुळं सर्वसाधारण हा जो रेट असेल साधारणतः आठ हजारापर्यंत, तर या आठ हजारापर्यंतच आपल्या कापूस विक्री करावा, जेणेकरून आपलं होणार नुकसान टळेल. आणि अशाच कापूस बाजार भावाच्या व्हिडिओसाठी आजच आपल्या ग्रीन गोल्ड ॲग्री चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद.